खरं तर याला पराभव तर झालेला आहे हे तो मान्य केला पाहिजे त्याच्याविषयी काही मनात वेगळं काही असण्याची काही गरज नाही पण हे सगळं होत असताना भारतीय जनता पार्टीनं सत्तेचा केलेला मिसयूज सगळ्यात महत्वाचा आहे आणि दुसरी गोष्ट तेजस्वी यादवांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यासाठी लावलेला मोठा वेळ हा एक महत्वाचा आहे जागा वाटप जे काँग्रेस आणि तेजस्वी यादवचा जो पक्ष आहे हे फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चालू होता आणि त्यावेळेस तर राहुल गांधींची ज्यावेळेस मतदान यादीच्या विषयी जी जागृती यात्रा होती त्याच वेळेस तिला मिळालेला प्रतिसाद बघितला तर तेजस्वी यादव त्यावेळेसच ते मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणं हे फायद्याचं ठरलं असतं पण तो ही चूक त्यावेळेस केलेली आहे मी म्हणणार नाही की तेवढ्या त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी झाल्या असेल ज्या कमतरता झाल्या असेल सत्तेचा असेल मतदार याद्याचा हात आहेच पण कुठं ना कुठं काँग्रेस असेल तेजस्वी यादवांचा पक्ष असेल हा कमी पडला हे कबूल केलं पाहिजे महत्वाचं म्हणजे काँग्रेस इतकं कमी पडलंय की डबल डिजिट सुद्धा गाठू शकत नाही अशी अवस्था झाली काँग्रेसच असच आहे काँग्रेस जागा वाटपा त्याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते प्रत्यक्षात ज्यावेळेस विजयाचं वेळ दिवस काँग्रेसच्या विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं ही काँग्रेसची मानसिकता आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयी सुद्धा बोलतो तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत असतं काँग्रेस टीका करते तुम्ही मी माझं मत व्यक्त केलेलं कोण म्हणजे काँग्रेसचे असतात मी जागा वाटपात कशा पद्धतीनं काँग्रेस वागते हे मी सांगितलेलं हो आहे हे असं होऊ नये मग हे समीकरण तर या निवडणुकांमध्ये काँग्रेसला जागा फार देण्याची तुमची मानसिकता दिसत नाही आता तर अजून पडली नाही असं नाही या निवडणुकीहून फार गणित लावू नये बिहारचे गणित आणि इथले गणित बिहारमध्ये प्रचंड जातीवाद मोठ्या प्रमाणावर आहे तसं हो काही महाराष्ट्र अजून त्या स्थितीत गेलेला नाही त्यामुळे बिहारचे गणित आहेत महाराष्ट्राचे गणित स्वतंत्र असतात काँग्रेसने एवढंच निवडणुकीचा संदर्भात बोलताय असं म्हणायला हरकत नाही मोठी बातमी काही म्हणायला हरकत नाही याच्याविषयी असं स्पष्टपणे असं समजायला किंवा म्हणायला काहीच हरकत नाही असं माझं मत मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये इच्छा नाही असं दिसती आहे काँग्रेस जायची नाही नाही आमची इच्छा आहे बिलकुल आमची इच्छा काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष यांच्या बरोबर पूर्णपणे महाविकास आघाडी करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे परंतु छोट्या छोट्या गावात सुद्धा अशा पद्धतीने जागा वाटप जर शेवटच्या दिवशी चालत असेल तर निवडणुकीचा मजा निघून जात नाही कारण मला असं वाटतं निवडणुकीसाठी उमेदवारांना पुरेसा वेळ दिलेला असला पाहिजे हो या सगळ्या बोलण्यामुळे मिळत नाही त्याच परिणाम निकालात होत असतात तुम्ही असं म्हणाला की काँग्रेस जागा जास्त मागतात पण त्यांची निवडणूक येण्याची क्षमता कमी असते मग तुम्ही त्यांच्या बरोबर जाण्याचा मी असं बोललो की जागा वाटपाचा घोळ शेवटच्या दिवसापर्यंत हा नसला पाहिजे आता आम्ही नगरपालिकेचं काम करतो कित्येक ठिकाणी काँग्रेसवर बोलतो आज आता चौदा तारीख पंधरा तारीख आहे काँग्रेसवाले तिथे इच्छा नसताना ही जागा द्या ती जागा लढा ही आम्ही लढतो ती आम्ही लढतो कित्येक ठिकाणी आमच्याच कार्यकर्त्यांना फोन आमच्या पंजावर लढा असं सगळीकडे चालतं मला वाटतं हे काही योग्य नाहीये बिहारच्या निवडणुकीतून महाराष्ट्रात काँग्रेसनी काय जी निवडणूक आहे काय शिकावं असं तुम्हाला शिकवणे हे महाराष्ट्राच्या वेळेसच शिकायला पाहिजे होतं जे बिहारमध्ये शिकले नाही महाराष्ट्राची निवडणूक असताना उद्धवजी ठाकरे साहेबांना खूप आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला असतो आणि खूप आधी जागा वाटप केलं असत तर मला असं वाटतं परिणाम वेगळे दिसले असते परंतु जी चूक महाराष्ट्रात केली ती चूक बिहारमध्ये सुद्धा पुन्हा एकदा झालेली काँग्रेस सोबत आता आता लगेच एका परिणामाने या सगळ्या गोष्टीचा लगेच हे नाही मी जी एक वृत्ती आहे ती मी आपल्या सा, समोर सांगितलेली <coughs> आता ही वृत्तीमध्ये बदल काँग्रेसने करण्याची आवश्यकता असं मला ते वाटत त्यांची वृत्तीबद्दल बद्दल बोललाच आहात तर तुमच्यात आणि काँग्रेसमध्ये चांगला वाद ओळखू शकतो या तुमच्या काय आम्ही कुठं का कुठे महाविकास आघाडी करणार नाही असं म्हणलं आणि महाविकास आघाडी काँग्रेस राष्ट्रवादीने आम्ही म्हणूनच करणार हे सांगितलेलं आहे